राजे आऊसाहेबांना नक्कीच म्हटले असतील की आऊसाहेब या हिंदवी स्वराज्याची पहिली बाज करतो. तो म्हणजे माझा तानाजी मालुसरे. आधी गेलं कोंढाण्याचं, मगच माझ्या रायबाचा असा म्हणणार माझा ताना. लाख मेले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. बाजीप्रभू देशपांडे.
नमस्कार मंडळी, स्वागत तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आता आपण चाललो रायगडला, कारण की अचानक प्लॅन झाला आणि भाऊनी जयनी फोन केला मला का तो रायगडला जाते, तर निघलो लगेच. आणि इकडे बघा भाऊ थांबलाय, कारण की ते दोघं गेल्यात पेट्रोल टाकायला, त्यामुळे भाऊ थांबला इथं. आम्ही दोघं थांबलो, ते येतील पेट्रोल टाकून आपण जाऊया. काय घरी वगैरे ब्लॉग चालू केलाच नाही, कारण की बोललो लगेच निघलो आम्ही, आंघोळ धुतली तसाच निघलो, काय खाल्ला नाही पिल्ला नाही, लगेच निघलो. चला आता जाऊया, ब्लॉगमध्ये खूप मजा येईल. बघूया, पहिल्यांदा चाललाय रायगडवर आणि पम्या पण पहिल्यांदा आलाय आणि ते दोघं गेलेले आहे आधी. बघूया कसा होताय ब्लॉग, एकदम छान ब्लॉग होणार आहे. त्यासाठी लाईक शेअर सबस्क्राईब करून ठेवा. तर चला जाऊयात. तर मध्ये तर लय बेकारवाला पाऊस आला, त्यामुळे आम्हाला तिथं थांबायला लागला. काय माहीत कंच्या गावचा बस स्टॉप आहे, तिथे थांबलो आम्ही. पाऊस आहे बारीक, काय विषय नाही, जाऊ. चल जायचं का ते घालू यो पाऊस येईल असं मला वाटतंय. डबल आला पाऊस जोरात. आम्हाला रेनकोट रेनकोट घालतो आणि जातो. पावसा आपलं नशीबच नाही, दरवेळेस पाऊस आहे तरी पण निघलो का पाऊस आहेच. बघा जाता आता मध्ये थांबलो, थोडा ब्रेक घेतला, कारण की मस्त व्ह्यू येत इथनं. बघा एकदम भारीवाला व्ह्यू येत आहे इकडे. बघा कसला खत्री व्ह्यू आहे. पावसाळ्यात हिंडायची मजाच वेगळी. बघा एकदम मस्त वाटतंय इथनं. आणि आमचं पार्टनर पण अजून पाठी राहिले, त्यामुळे थोडा थांबलो आम्ही इथं, भाऊ आणि मी. भाऊ काय म्हणतो, किती टाइम लागेल अजून?
अजून एक दीड तास जाईल आपल्याला.
दीड तास जाईल नक्कीच. दीड तासात आपण रायगडावर असू. आणि पाऊस पण भेटला मध्ये, थोडा थांबलो, रेनकोट घातला आणि निघलो लगेच. तर चला आता जाऊया, त्यांचे थोडा थांबलो आम्ही, ते येतील तर चला लगेच जाऊ.
थांबलो बघा आम्ही मधीतच धबधब्यावर. इकडे बघा काय पम्या काय करताय? चक्री आहे ना ते केस ना आम्हाला एक तर. बघा कसं आहे धबधबा. इथे थांबलो एवढा फोटो काढायला, पद्धतशीरपणे फोटो काढू आता आम्ही. राहत भाऊ राहत पटापट, नको टाइमपास. हा जुंबू जगो जुंबू जगो. हे बघा ही सोंगा बघा आमची, अशी सोंगा. ए बाबा चल रे, पाऊस जोरात आला आहे. सर्किट काम आहे एकदम एकदम सर्किट काम. छत्री गँग आहे. चला आणि ह्यो धबधबा बघा. चला आता फोटो बिटो काढले जाम आणि तो चाललोय इकडे बघा. डोक्यात केस नाही म्हणून टोपी घालायला लागते बघा, पिशवी घालायला लागते पिशवी. हम्म, चल चला निघूया. आता आम्ही आलो जाता आता जिजामातांच्या समाधीची इथं. आता बघा एकदम पद्धतशीरपणे तुम्हाला दाखवतो मी. तिथे चपली वगैरे काढू दे, मस्त आम चपली बिपली काढू दे. त्याला येतात फोन. चला आता मस्तपैकी समाधीचे सगळीकडे जाऊन. आणि इथं बघा पावसाने साफ वाट लावले, एकदम खतरनाक असा पाऊस. चला असं पोचलो आम्ही. आणि इथनं बघा धबधबा बघा कसलं खतरनाक, बघा कसं दिसतात धबधबा, खतरनाक व्ह्यू आहे बघा एकदम पद्धतशीरपणे. आता जाऊया तर मस्त की वरती जायला सुरुवात करतो, कारण की चला ती गँग पण पुढे गेली, वरती जरा सुरुवात करूया. पूर्ण भिजला होता आपण. बघा इकडे आपली पोर आहेत, लगेच सुरुवात करूया वरती जायला. चला मस्त इथे जाता तर लगेच थांबलो, कारण की पाऊस जोरात येतोय. तर आम्ही नाही घातलं रेनकोट, दोघांच घातले, भाऊने आणि जयने घातले रेनकोट, आम्ही नाही घातले. बघा हा यो वरचा काय हा याकडे अरे भिजत नाही ना आतमध्ये.
जॅकेट येतो. मग बघ लग्नवाला आहे.
आणि इकडे बघा कसं छत्रे घेऊन चालले अर्धे लोक. अहो ते काय नको, चला आपण काय नाही जितका शूट करते तितका करू.
काय
हे बघा यो रेनकोट घालून त्याचा पायाचा ऑपरेशन झालाय तरी भाई किल्ल्यावर आलाय.
काय सकाळ
आलाय.
जिद्द आहे का?
जिद्द आहे महाराजांचा आपल्या ह्याच्यात रक्तामध्ये आहे.
जिद्द आहे काय?
स्मरण करतो मी.
हा बरोबर आहे. चला आता ते दोघं पुढेच आहेत.
त्यांचं पाय मला येऊ दे रे.
<laughs> चला जाऊया. कसं करत आस्ते आस्ते सावकाश, काय घाई ना आपल्याला. बघा रिंगटॉंग पण मारे ते. बघा रात जाणार याच वरती. तर चालतं जाऊया, काय नाही आस्ते आस्ते होईल का नाही जाऊ, काय विषय नाही, जाऊ आस्ते आस्ते. बघा किती धुका आहे, जाम धुका आहे, पाऊस पण आहे.
पाय सोडणार आहे रे.
चला आता आम्ही आलो वरती, दरवाजातनं प्रवेश केला, तिकीट वगैरे काढलं. आणि इकडे बघा असला पाऊस आणि त्यात चाललो आमची पावसात किल्ला बघायची हाऊस वेगळी लागते. चला ते लोक आता पाठी आहेत, तिकीट वगैरे काढलं तिथे. चला बघा एकदम तरी चला. मंडळी आता आलो आपण वरती आणि महाराजांचा सिंहासन समोरच आहे. आणि तुम्हाला आधी सिनेमॅटिक सीन बघितलं असेल, सगळं भावने घेतलं कारण की आपण होतो पाठी.
आपले राजे पहाटे चार वाजता उठले, स्नान केलं, वस्त्र प्रदान करून राजे कुठल्याही देव देवताला न विसरता त्यांची मिरवणूक जगदीश्वर महादेव दर्शन केली. आई भवानी मातेला सागड काढली आणि पुन्हा मिरवणूक हत्तीच्या अंबारीमध्ये बसून या गेट समोर आल्यानंतर राजांची आरती ओवाळणी करण्यात आली. तिथे बसलेल्या सहा हजार लोकांनी राजांना उठून मानाचा मुद्रा केला. राज्य मुद्रा स्वीकारत बत्तीस मण सुवर्ण सोने या सिंहासनावर येतात राजांचं अंतःकरण बुडालं, त्यांच्या हातपाय कापू लागले. या आनंदाच्या समयी राजांचं अंतःकरण बुडायचं कारण तरी काय? तर राजांना आठवतं की ज्या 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 शूरवीर मावळ्यांच्या जीवावर हे हिंदवी स्वराज्य निर्माण झालं ते जीवाभावाचे मावळे या आनंदाच्या समयी आम्हास या दरबारामध्ये पाहण्यास मिळत नव्हते. त्यांच्या विधवा पत्नी आणि लहान लहान लेकरं राजा दरबारात पाहण्यास नव्हते. राजे आऊसाहेबांना नक्कीच म्हटले असतील की आऊसाहेब या हिंदवी स्वराज्याची पहिली बाज करतो. तो म्हणजे माझा तानाजी मालुसरे. आधी गेलं कोंढाण्याचं, मगच माझ्या रायबाचा असा म्हणणार माझा ताना लाख मिले तरी चालतील, लाखाचा पोशिंदा जगलाच पाहिजे. बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी अशा असंख्य शूरवीरांच्या आठवणी घेत राजे बत्तीस मन सुवर्ण सोने या सिंहासनावरती विराजमान झाले. काशीवरून आलेल्या गगाभट्टांनी सप्त नद्यांचा पाण्याचा अभिषेक घातला. एक हजार सुवर्ण सोन्याच्या मोहरा उदात आल्या. या दरबारामध्ये सनई नगारे चौघडे वाजू लागले. एकवीस तोफांची सळण झाली आणि या दरबारामध्ये एक ललकार झाली की महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज राजा शिवछत्रपती श्री शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. छत्रपती श्री संभाजी महाराज की जय. हर हर महादेव.
चला आता आम्ही बहुतेक आलो. आता दहाच मिनिटात जाऊ खाली असं वाटतं. नाही रे, जास्त लागेल ना. बघू खाली जाऊन बहुतेक आपल्या भाकरी इकडे आणले आहेत, ते ते आता खात्या. तशी कुठं काय खाऊ वरती आम्ही फक्त एकदा भाऊ भाकरी आहेत पण भाजी नाही. <laughs> भाकरी आहेत पण भाजी नाही. काय भाऊ, भाकरी आहेत पण भाजी नाही. कारण की भाकरी आणलेल्या आता इथनं वडे वगैरे घ्यायचे ना खात्यात. आपल्या गाडी इथेच आहे. दोन्ही पण आता बघू त्यांचं काय, ते दोघं अजून आले नाही, येतील ते. आणि नंतरचा काय प्लॅन आहे बघू काय खायचे त्या. आता किल्ल्यावर आलो तर समोर वाघबील बोलतो भाऊ ना हो. पुढे पुढे बघा वाघबील, इसको बोलते नजारा. खतरनाक आहे का? खतरनाक बघा कसला खतरनाक आहे. बघा वाघबील, वाघरीची वड वड वाघाची गुफेत का वड नाही काय वाघबील.